नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर काल होळी, परवा होळी झाली, त्यानंतर कालच्या दिवशी काही जण खेळ कलर इकडं आणि त्यानंतर आज दुसरा दिवस आहे, म्हणजे मंगळवार आहे, तर आज खेळणार आहे तिथले कलर. तर बघूया आज rangpanchmi आहे इकडं तर कसं होते. आपल्या इकडे कसं 5 दिवसांनी असते होळी झाल्यानंतर, तर तशी इथं लगेच दुसऱ्या दिवशी होळीच्या धुलवडीच्या दिवशी खेळतात. पण काल खेळले नव्हते, काल निम्मे जण खेळले, आज आता खेळणार आहेत आणखीन. तर बघू आजचा दिवस कसा जाते ते. आता नाश्त्याची तयारी चालू आहे माझी. फौजींना तर काय टिफिन करून दिला, ते तर गेलेले आहेत ड्युटीला, सकाळी मॉर्निंग ड्युटी आहे त्यांची. आणि आयुष्य तर झोपलेलीच आहे आणि हर्षू उठला आता, त्याला खाऊ वगैरे घालते, माझा नाश्ता करून घेते आणि बघू नंतर स्वयंपाक वगैरे करून घेते आमचा. तर टेरेसवर आलं तर कपडे वाळत घालायला, तर इशूला लयच कलर वाटायला लागला. ते म्हणले मला लावते मम्मी, म्हणलं लाव, ये इकडे मी पण लावते त्याला. ये. हॅपी होली, हॅपी होली. इकडे पण लाव की हॅपी होली. हां, हॅपी होली सगळ्यांना म्हण हॅपी होली.
हॅपी होली.
सगळ्यांना पण लाव कलर तो असा असं लाव कलर तुम्हा सर्वांना म्हणा.
तुम्हा सर्वांना.
तर इशूची एकटीची rangpanchmi चालू आहे, तर सायकलवरती कलर मारती. खाली आलो आम्ही आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर मग इशूचे फ्रेंड पण आले होते कलर लावायला. तर तिने पहिल्यांदा हर्षूला पण कलर लावला आणि त्यानंतर मग बाहेरचे सगळे खेळत होते कलर.
इधर आओ, मैं देती हूँ. इधर आओ.
अरे शुभ तो मुंह पे डाल रहा है दीदी के अंग पे डालो, ऐसे पैर पे डालो, पैर पे, मुंह पे मत डालना. अगं लावू दे ना इशू, लावू दे. हाँ हाँ, अब कलर असतो. अब शुभ को भी लगाओ, शुभ को भी. हाँ हाँ, देखो शुभ भी भूत बन गया. देखो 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 देखो.
शुभ दादा को ज्यादा लगा. लो लो, शुभ दादा भूत बन गया. लो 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 लो, हम भी भूत बन गए. लो
लाव दादाला पण लाव, सगळीकडे लाव की.
देखो. हर्षू, तुला खेळायचं का हर्षू? ईशाचा कलर खेळून झाला. त्यानंतर फौजी आले ड्युटीवर नाही, त्यांना त्यांनी चिकन आणलं होतं त्यांच्यासाठी. तर चिकन आता मी शिजवून घेते आणि इकडे मसाल्याची तयारी पण करून घेते, कांदा वगैरे कट करून. तर आता चिकन बनवते थोड्या वेळानंतर. चिकनसाठी आता इथं मसाला होतोय, त्याला चांगला आणखी थोड्या वेळ परतू देते आणि नंतर त्याची. छान असं इथं चिकनचा रस्सा पण तयार झालेला आहे आणि फौजीने नंतर जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही मग आराम वगैरे केला. तर धुलीवंदनाच्या दिवशी तिथं rangpanchmi खेळतात. आपल्या इकडे कसं होळीनंतर 5 दिवसांनी खेळतात, तर आम्ही पण देस तसा भेस म्हणजे इकडचे जसे जेव्हा खेळतात त्याच वेळेस आम्ही पण rangpanchmi खेळली इकडं आणि खूप मजा आली. पहिल्यांदाच म्हणजे असं फौजी आणि मी सोबत खेळलो rangpanchmi. इधर देख. अरे अच्छा, हम भी लगाते हैं. अरे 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 अरे, इनको भी लगा. हाँ, खुशी को लगा. हाँ, लगाइए. कलर वगैरे खेळून झाला. आता आले मी खाली, चहा ठेवलेला आहे. हर्ष पण इथे खेळतोय आता, त्याला झोपवते आता आणि बाकीचं तर संध्याकाळचं स्वयंपाकाचं बघते. बघू ते खालच्या ताई आहेत ना, इकडच्या झारखंडच्याच आहेत, त्यांनी जेवायला बोलवले. बघू तिकडे गेले तर मग तिकडचा व्हिडिओ घेईल, नाही तर मग इथला शेअर करेन. नंतर आम्ही बाहेर चाललो, म्हणजे त्या ताईंच्या इथे जाण्यासाठी रेडी झालेलो आहोत. आता आम्ही जाणार आहे सगळेच, है ना हर्षू? हर्षू बी आता तयार झाला, हर्षू उठला, त्याच्यानंतर मग आम्ही चाललोय. त्यांचा फोन येऊन गेला या म्हणूनच, म्हणून मग चाललोय आता आवरून.
हम आए थे दीदी के घर, फिर उनकी पहचान करवा रही थी मैं कि ये दीदी है और इनके यहाँ पहले ना कलर लगाते हैं. म्हणजे इथं पहिल्यांदा आल्यानंतर आहे ना आधी कलर लावतात सगळ्यांना. जे कोणी पाहुणे आपल्या घरी येतील, जसं म्हणजे इकडचं असं कल्चर आहे की होळीच्या दिवशी जे पाहुणे एकमेकांना बोलवतात घरी, कलर वगैरे लावतात, त्यानंतर त्यांच्यासाठी जेवण वगैरे केलेलं असते. तर इथं त्यांचं तेच चाललेलं आहे की त्यांची मुलगी आणि तर त्या दीदी आम्हाला कलर लावत होत्या. तर त्यांचे मिस्टर आहेत, तर ते पण आहेत ना, त्यांना आणि त्या भाऊंना कलर वगैरे लावत होते. पहिल्यांदा आल्यानंतर सगळ्यांचं कलर वगैरे लावायचं झालं. त्याच्यानंतर मग त्या तोपर्यंत आमच्यासाठी त्यांनी ताट वगैरे जेवणाचं तयार केलं. तर
तर आले आम्ही आता इथं आणि त्यांनी पहिल्यांदा आल्यानंतर कलर वगैरे लावला आम्हाला. आणि हर्षू चाललंय इथं बॉल खेळायचं है ना हर्ष? हा हर्षू, कसं वाटतं इशू, कुठं आली तू?
खायचं.
फ्रेंडकडे.
फ्रेंड कडे आलो.
जेवणासाठी त्यांचा मेन्यू होता. हे दही भल्ले आहेत आणि त्यानंतर ही छोलेची भाजी, राईस, मालपुवा आणि कटहल म्हणजे फणसाची भाजी, असं जेवणाचं ताट होतं.
जेवण वगैरे केलं आणि मगाशी आलो आम्ही त्यांच्यातून, थोड्या वेळ बसलो. फौजीची पण उद्या सकाळी 12 घंटा ड्युटी आहे, त्याच्यामुळं मग लगेच आलो जेवण केल्यानंतर थोडा वेळ बसून. आणि छान होतं जेवण पण त्यांचं, त्यांचे त्यांचे म्हणजे रूढी परंपरा त्यांचं जसं आहे तसं त्यांनी केलं होतं. तर चला तर मग या ब्लॉगचं मी इथं सेंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही झारखंडमधली आमची पहिलीच होळी होती. काय करतात, कसं करतात, ते पण पाहण्याची उत्सुकता होती माझी. तर छान वाटलं तेही बघून. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कडेलाच घंटी जी आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. बाय कर.
बाय.